बरं, ऐकलत का? थोडा शिमगोत्सवाचा व्लॉग टाकायला थोडा उशीरच झाला आहे, पण नक्की कोकणातला शिमगोत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो, काय मजा असते, हे तुम्हाला मी माझ्या व्लॉगमधून दाखवणार आहे. अगदी देव घरी येण्यापासून जत्रा, लाट, सगळा कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा केला जातो हे मी तुम्हाला आत्ताच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. नक्की कोकणातला शिमगा उत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो हे आता आपण बघणार आहोत. तर चला. कोकणात स्वतः देव घरी भेटायला येणं हे एक सुख असतं. आदल्या दिवशी आम्ही सगळा रस्ता साफ करून घेतला, मग रांगोळी काढून घेतली. सगळ्यांनी मिळून छान वाडीत रांगोळी काढून घेतली. आदल्या दिवशी रांगोळी काढली कारण देव दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर येणार होता. ज्या दिवशी देव येणार त्या दिवशी सकाळी लवकर उठून मी अंगणात तुळशीसमोर रांगोळी काढून घेतली. माझे भाऊ आणि मी, आम्ही सर्व मिळून ढोल वाजवत होतो. घरी देव आला होता, त्याचा आनंद काही वेगळाच होता. फायनली माझ्या घरी देवाचं आगमन झालं. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने देवाला मिरवत घरात आणलं जातं. मग आई आणि पप्पांनी देवाची छान पूजा करून घेतली. घरी देवाचं आगमन झाल्यानंतर मग आईने ओटी भरून घेतली आणि मग त्या पालखीवरती पासोडा वगैरे टाकण्याची पद्धत असते कोकणात. एखादा नवस असेल तर त्याच्यासाठी पासोडा किंवा नारळाने ओटी वगैरे भरली जाते. त्यानंतर मी सुद्धा छान देवाची मनोभावे पूजा करून घेतली. सर्वांना सुखी ठेव हीच मागणं. मग पालखी घरातून गावच्या मंदिरामध्ये गेली. तिथे पालखीला नाचवण्यात आलं. नक्की पालखीला खांद्यावर घेऊन नाचवण्याचं सुख काय असतं हे फक्त कोकणातच पाहायला मिळतं आणि अनुभवायला मिळतं.
यानंतरच्या दिवशी लहाट तोडण्याचा कार्यक्रम असतो, ज्या दिवशी मानकऱ्यांच्या हस्ते लाट तोडली जाते, त्याला छान तासून घेतली जाते आणि त्याच रात्री संध्याकाळी लहाट उत्सव साजरा केला जातो. तुम्ही बघू शकता, खरंच कोकणातला शिमगोत्सव म्हणजे स्वर्गसुखच असतं. इतका छानपणे, इतक्या छान पद्धतीने, छान परंपरा संस्कृती जपून हा कार्यक्रम साजरा केला जातो. त्याच दिवशी शिंपण्याचा कार्यक्रमसुद्धा होतो, ज्या दिवशी देवाची चाक काढली जाते. ही खूप जुनी परंपरा आहे, देवाची चाक काढणे. याच दिवशी देवाला चुलीवरती बनवलेला दहीभाताचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्याच रात्री लाट वरती चढवली जाते. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने लाट इतक्या मेहनतीने वरती चढवली जाते. लाट चढवण्याचा दुसरा दिवस म्हणजे जत्रोत्सव, ज्या दिवशी आई रामवरदानीची बहीण सुकाई देवी तिला स्वतः भेटण्यासाठी मंदिरामध्ये येते. यानंतर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने लाट चढवली जाते. ज्या कुणाचा नवस असतो, जो पूर्ण होतो, तो या लाटेवरती चढून एक फेरी पूर्ण करतो. खूप पारंपरिक पद्धतीने आणि परंपरा जपत हा कोकणातला शिमगोत्सव, हा कोकणातली जत्रा खूप छान पद्धतीने साजरा केला जातो. खरंच कोकणातला शिमगा म्हणजे मन मोहून टाकणारा क्षण असतो. यानंतर कोकणातील शिमगोत्सवाचा अखेरचा दिवस म्हणजे श्री सत्यनारायणाची पूजा. या दिवशी सत्यनारायणाची पूजा होते, पालखी भंडारली जाते. तर अशा पद्धतीने साजरा केला जातो कोकणातील शिमगोत्सव.